न्यूज फोर घडामोडी श्वास चालू घडामोडींचा चा नगर शहराकरता पुन्हा एक 94 कोटी रुपयाचा निधी हा राज्य सरकारचा तिजोरीतमध या नगर शहरापर्यंत आज पोचला आहे कालच रात्री त्याचा जीआर देखील आपल्या नगरला प्राप्त झालेला आहे आणि त्याच्यामध्ये प्रामुख्याने आमची जी काही माननीय नगरसेवक मंडळ आहे त्यांची जी सुचवलेली काम होती हे सगळ्यांच्या कामांना राज्य सरकारच्या माध्यमातून चव्वेचाळीस कोटी रुपये हा इतका निधी प्रत्येक प्रभागामध्ये त्यांनी सुचवल्याप्रमाणे झालेला आहे आणि पुन्हा जी मोठी म्हणतो त्या रस्त्यांकरता देखील जवळपास पन्नास कोटी रुपयाचा निधी हा आपण वेळवेळ्या कामांकरता सुशोभीकरण असेल छत्रपती स्वराज्य रक्षक संभाजी महाराजांच्या समाधी पुतळ्याचं स्थळ असेल त्या ठिकाणच्या स्थळाकरता देखील निधी मिळवलेला आहे प्रकारे त्याचप्रकारे माना करता पूर्वी काही निधी उपलब्ध केला सुशोभीकरणाकरता तर अजून दोन कोटी रुपयाचा निधी त्या परिसरामध्ये देखील आपण मंजूर केलेला आहे अशा विविध रस्त्यांच्या कामाच्या बरोबरीनं एक स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स जसं आता सारसनगर परिसरामध्ये दे। रामदेवरा मंदिरा शेजारी जे काही स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स सुरू आहे तर ते देखील जवळपास मोठ्या रकमेचं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आहे तर तो देखील निधी आता मंजूर झाला आहे तशाच धर्तीवरती शहर वाढता आहे वाढत्या शहराच्या दृष्टिकोनातून जे आपलं वाढत्या उपनगरातलं एक गंगाउद्यान आहे गंगाउद्यानच्या मागे देखील मोठी महानगरपालिकेच्या मालकीची असणारी जागा त्या जागेमध्ये देखील आता एक मोठं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स अद्यावज स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स जिथनं ऑलिम्पिक खेळाडू घडले पाहिजेत असा जो काही आमचा एक मानस आहे तर त्या प्रकारे तिथं देखील आता मान्यता आपल्याला शहराकरता मिळाली आहे अशा वेगवेगळी कामं नगर सहकारी सुचवण्याप्रमाणे प्रत्येक काम आज सरकारच्या माध्यमातून नगर शहरापर्यंत आणि नागरिकांना डायरेक्ट त्याचा कसा फायदा होईल अशी सगळी कामं आज घेण्यात आलेली आहेत त्यामुळे राज्य सरकारचे मी मनपूर्वक या ठिकाणी करतो इतका मोठा निधी हा दिल्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा न्यूज ट्वेंटी घडामोडी